मुलाकडून पित्याचा खून, प्रेत घरात पुरले, आठ दिवसांनी प्रकार उघड. A one C I D News, आवाज जनतेचा. छत्रपती संभाजीनगर. पैठण तालुक्यातील कडेठाण येथे मुलाने पित्याचा खून करून मृतदेह घरात पुरल्याची धक्कादायक घटना आठ दिवसांनी उघडकीस आली आहे. पाचोड पोलिसांनी आरोपी रामेश्वर काळे वय अठ्ठावीस वर्ष यास ताब्यात घेतले आहे. कल्याण बाबुराव काळे वय अडुसष्ट वर्ष हे पत्नी आणि मुलासोबत गायरान जमिनीवर पत्रा सेड व कच्च्या मातीच्या घरामध्ये राहत होते. मद्यपानाच्या व्यसनामुळे वडील मुलामध्ये नेहमी वाद होत असत. आठ दिवसांपूर्वी किरकोळ कारणावरून झालेल्या भांडणात रामेश्वरने वडिलांचा खून करून त्यांचा मृतदेह घरातच पुरला. ही घटना आईच्या लक्षात आली होती, मात्र मुलाने धमकी दिल्याने ती शांत राहिली. दरम्यान घरातून दुर्गंधी येऊ लागल्याने संशय निर्माण झाला. मृताच्या भावाने पोलिसांना माहिती दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक Sachin Pandit, P S I Ram Barahate यांनी घटनास्थळी जाऊन आरोपीला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. महसूल अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत रात्री मृतदेह उरकण्यात आला. उशिरापर्यंत पोलीस पथक घटनास्थळी कार्यरत होते. या प्रकरणाचा तपास एपीआय सचिन पंडित यांनी हे करीत आहेत. अशाच नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.